जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. हैदराबाद गॅजेटवरती जी याचिका दाखल केली होती, हायकोर्टाने त्याला फेटाळून लावलेली. हा आहे मनोजदादा जरांगे पाटलांचा खुट्टा, त्याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. हा सरकारी दस्तावेज असल्यामुळे ह्या जी आरला कुणीही चॅलेंज करू शकत नाही. जर चॅलेंज झाला तर एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर हा ॲटोमॅटिक रद्द होतो. जो अनधिकृतपणे समाज घुसलेला आहे आरक्षणामध्ये, मराठ्याचं सोळा टक्के आरक्षण खात आहे, हा मनोजदादा जरांगे पाटलाचा खुट्टा आहे. म्हणून सांगतोय बांधवांनो, कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीमागे आपल्याला ठाम उभं राहायचं आहे आणि एकजुटीनं मनोजदादाला साथ द्यायची आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक मराठा बांधव आपण हा व्हिडिओ पोहोचती करा आपल्या.